नाही, VVPAT हा जर घालवणार असतील, काढणार असतील, तर मला वाटतं त्यांनी EVM पण काढून टाकावं ना. होऊ द्या ना बॅलेट पेपरवर मतदान. दूध का दूध, पाणी का पाणी. लोकांची इच्छा आहे बॅलेट पेपरवर जाण्याची. VVPAT हे सुप्रीम कोर्टाने कंपल्सरी केलं होतं, का काढताय तुम्ही? एक तर आधीच लोकांना EVM वर शंका आहे, त्यात त्या मतदार याद्यांवर शंका आहे, मॅनिप्युलेशनवर शंका आहे, संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर शंका निर्माण झाल्या आणि अशा परिस्थितीत इलेक्शन कमिशन आजचं असं वागणं हे नक्कीच संशयास्पद आहे.
काय वाटतं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे सायंकाळच्या दरम्यान मतदान कुठेतरी वाढलं, विधानसभेच्या वेळेस ज्यावेळेस
विधानसभेच्या निवडणुका, लोकसभेच्या पराभवानंतर जागं झालेल्या सरकारने जे काही सरकारी यंत्रणेचा वापर निवडणूक आयोगाच्या माध्यमातून केला आणि निवडणूक आयोगाने जे म्हणजे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये सत्ताधाऱ्यांना मदत करण्याचं जे काम केलं ते लांछनास्पद आहे.
काय वाटतं, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये हे सर्व हटवल्यानंतर कुठेतरी वेगळं चित्र आपल्याला
नाही, आमचं म्हणणं आहे तुम्ही कशाला हटवता ना, तुम्ही घ्या ना बॅलेट पेपरवर मतदान घ्या ना, तुमच्याकडे तयारी करायला वेळ आहे ना, करायला वेळ आहे ना तुमच्याकडे. एक तर त्यांनी जी प्रभाग रचना केली ती संशयास्पद आहे. 2017ची जर ठाण्याची प्रभाग रचना विचारात घेतली तर ठाण्याच्या प्रभाग रचनेमध्ये त्यांनी कळवा, मुंब्रा, दिवा या तिन्ही प्रभागांच्या जागाच कमी केलेल्या आहेत. लोकसंख्येच्या तुलनेने 2017च्या तुलनेत आपण जर विचार केला तर तिथे 2 ते 3 जागा अधिक द्यायला पाहिजे होत्या, त्या कमी करून त्या ठाणे शहरात आणल्या. म्हणजे एका अर्थाने लोकांवरती तिथे नगरसेवक जास्त देण्याचं जे काम होतं ते कमी करून तुम्ही त्यांच्यावर अन्याय केलाय आणि तीच एक प्रभाग रचना कायम ठेवण्याचं काम आताच्या प्रशासनाने, ठाणे महानगरपालिका प्रशासनाने केलंय. म्हणजे न्याय मिळण्याच्या ऐवजी निवडणूक आणि आम्ही पत्र निवडणूक आयोगाला आधीच दिलेलं आहे की प्रभाग रचनामध्ये आपण लक्ष घाला. इथे घरात बसून प्रभाग रचना करणारी माणसं आहेत. एक वॉर्ड 56,000चा, एक वॉर्ड 30,000चा, 26,000चा फरक दोन वॉर्डामध्ये. समान समान लोकसंख्येचे वॉर्ड असले पाहिजे असा साधारण अलिखित नियम आहे. मला वाटतं की प्रत्येक ठिकाणी जनभावना विचारात घ्यायला हवी. सरकार काय जनभावनेच्या बाबतीत विचार करतं मला काही कल्पना नाही. म्हणजे काही आता थांगपत्ताच लागत नाही. पंतप्रधान आता जर रायगडचा प्रधानमंत्री, आपला रायगडचा पालकमंत्री जर पंतप्रधान ठरवणार असतील तर नाही, ट्रम्प ज्या पद्धतीने वागतायत ही पद्धत कुठल्याही राष्ट्राध्यक्षांनी एखाद्या स्वायत्त राष्ट्राबद्दल घेणं चुकीचं आहे. रशियाकडनं ऑइल जर स्वस्तात मिळत असेल तर घेणं काही पाप नाही आणि त्याच्यातनं जर देशाला फायदा होत असेल तर तेही चुकीचं नाही. आमचं राष्ट्र आम्ही कसं चालवावं, आमच्या राष्ट्राने काय करावं हे ठरवण्याचा अधिकार ट्रम्प यांना कोणी दिलाय मला हेच कळत नाही. जेव्हा आपण जास्त अधीन होतो कोणाच्या तरी, त्याचा फायदा ट्रम्प घेत आहे.
nagpur का सबसे भरोसेमंद hospital Kale Ayurvedic piles laser hospital. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं। Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, PCOD and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे अच्छे hospital Kale Ayurvedic piles laser hospital में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, nagpur. हमें संपर्क करें 7558387079 और 9423105824।